नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं सर स्वागत आहे आपलं Infinity Spardha Pariksha. तर आज आपण बघणार आहोत तलाठी भरतीला सामान्य ज्ञानला मागच्या वर्षी कोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते त्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिला प्रश्न, मुख्य माहिती आयुक्तांना कोणत्या कारणास्तव काढले जाऊ शकते? दिवाळखोरी, त्यांच्या पदाच्या कार्यकाळात त्यांच्या कार्यालयाच्या कर्तव्याबाहेरील कोणता समावेश असतो? मन आणि शरीराच्या दुर्बलतेमुळे पदावर राहण्यास अयोग्य असल्यास, गैरवर्तन व झाल्यास. फक्त एक आणि चार, एक आणि तीन, चार, सर्व एक दोन तीन. तर अर्थातच उत्तर काय पाहिजे? एक दोन तीन चार, म्हणजे तीन सॉरी चारही ऑप्शन जे आहेत त्या चारही ऑप्शनच्या कारणांवरून मुख्य माहिती आयुक्तांना पदावरून, मुख्य माहिती आयुक्त हे जे काही पद आहे केंद्र सरकारमार्फत आणि राज्य सरकारमार्फत दोघांमार्फत भरले जाते. राज्य माहिती आयोगाचं राज्य सरकारमार्फत, केंद्रीय माहिती आयोगाचं केंद्र सरकारमार्फत जातं. दोन हजार पाच साली आर टी आय हा कायदा आलेला आहे. दोन हजार पाच साली आर टी आय कायदा आले. खालीलपैकी कोणता पदार्थ हा नैसर्गिकरित्या आढळणारा खाद्य संरक्षक आहे? Fast green F C F, lycopene, carmine, azorubine. कोणता पदार्थ हा नैसर्गिक आढळणारा? लायकोपिन. लायकोपिन हा पदार्थ नैसर्गिकरित्या आढळणारा. भारतीय संविधानातून नमूद केलेल्या संसदीय प्रणालीला असे ओळखले जाते. सरकारचे वेस्टमिनिस्टर मॉडेल, सरकारचे अध्यक्ष, सरकारचे पाश्चात्य, सरकारचे काय उत्तर याचं लक्षात घ्यायचं काय? सरकारचे वेस्टमिनिस्टर मॉडेल असा देखील संसदीय प्रणालीला, कारण की ही जी संसदीय प्रणाली जी आहे वेस्टमिनिस्टर या ठिकाणी आहे. संसद संसद जी आहे इंग्लंडची संसद इंग्लंड या ठिकाणी आहे. तर वेस्टमिनिस्टर या ठिकाणी त्याच्यावरून आपण सरकारचे वेस्टमिनिस्टर मॉडेल. संसदीय प्रणाली आपण कुठनं घेतलेली आहे? संसदीय ब्रिटनकडून घेतली. अरवली पर्वतरांग कोणत्या राज्यांच्या प्रदेशाच्या समूहादरम्यान आहे? ओडिसा, छत्तीसगड, झारखंड, राजस्थान, हरियाणा, दिल्ली, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब. लक्षात घ्या, अरवली पर्वतरांग कोणत्या राज्यांच्या केंद्रशासित तर राजस्थान, हरियाणा, गुजरात यांच्या समूहादरम्यान. आता आपल्याला हे स्तंभ ओळखायचे, स्तंभ एक आणि स्तंभ या ठिकाणी राज्य आहे. तर कोणत्या राज्यात कोणतं मंदिर आहे? तर बृहदेश्वर मंदिर, दिलवाडा मंदिर, राज मंदिर. तर दिलवाडा मंदिर कुठे आहे? ते आहे राजस्थान. तर हे पाहिजे. त्याचबरोबर हम्पी, हम्पी कुठे बरं? तर काय पाहिजे लवकर, तर लक्षात घ्या मित्रांनो, दोन, एकचं आन्सर सी आहे, दोनचं आन्सर डी आहे, तर ए आहे, चारचं आन्सर डी आहे. हम्पी कुठे? तमिळनाडूमध्ये. लिंगराज मंदिर कुठे? ओडिसामध्ये. बृहदेश्वर मंदिर कर्नाटकमध्ये, दिलवाडा मंदिर राजस्थान. पुढे जाऊया. एम एस वर्डमधील सर्व डॉक्युमेंटमध्ये कोणता डिफॉल्ट फाईल एक्सटेन्शन असतो? Dot word, dot dot X, dot text, dot docs. M S वर्डमधील सर्व डॉक्युमेंटमध्ये डिफॉल्ट फाईल एक्सटेन्शन कोणते असते? उत्तर सिंपल आहे अगदी, dot doc X, dot doc X. नेतृत्व विकासासाठी ज्ञान साधने व तंत्रे प्रज्ञान प्रदान करून अठरा वर्ष ते किती अल्पसंख्याक सक्षम करणे व त्यांचा आत्मविश्वास वाढवणे हा नई रोशनी या योजनेचा उद्देश आहे. साठ, पासष्ट, पन्नास, साठ, पासष्ट, पन्नास, पंचावन्न. काय उत्तर याचं? तर याचं उत्तर काय मित्रांनो? पासष्ट वर्ष. अठरा ते पासष्ट वर्ष वयातील ज्या काही अल्पसंख्याक महिला आहे त्यांच्यासाठी नई रोशनी हा योजना आलेली आहे आणि त्या योजनेअंतर्गत सक्षम करायचं महिलांना, त्यांचा आत्मविश्वास वाढवायचा. अठराशे पासष्ट. हरितद्रव्याच्या बहुतेक रेणूंमध्ये खालीलपैकी कोणता धातू आयन असतात? Plus Z N plus C plus L T felt. काय उत्तर याचं? बरं लवकर. हरितद्रव्याच्या बहुतेक रेणूंमध्ये एम जी प्लस. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? अठराशे अठ्ठावन्न, अठराशे त्रेसष्ट, अठराशे पंच्याऐंशी. भारतीय राष्ट्रीय स्थापना कधी? उत्तर काय याचं? अठराशे पंच्याऐंशीला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची काय झालेली आहे? स्थापना आहे. त्यांच्या जे काही अधिवेशन आहेत ते अधिवेशन बऱ्याच वेळेला परीक्षेला हे विचारले जातात. अधिवेशन करणं देखील काय गरजेचं. खालीलपैकी कोणत्या संघटनेने सोळा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस रोजी प्रत्यक्ष कृती केला? ऑल इंडिया मुस्लिम स्वराज्य पक्ष, सोशलिस्ट रिपब्लिक, भारतीय राष्ट्रीय. लक्षात घ्या, all India Muslim all India Muslim या संघटनेने ऑल इंडिया मुस्लिम या संघटनेने प्रत्यक्ष होता साजरा केला होता. कशाच्या अंतर्गत माहिती मिळवण्यासाठीचे शुल्क दहा आहे? अधिकार अधिनियम दोन हजार पाच, नागरी सेवा अधिनियम दोन हजार पाच, स्वतंत्र राष्ट्रीय मानव पंधरा. सोपं उत्तर याचं. आर टी I दोन हजार पाच अंतर्गत दहा रुपये फक्त साठी. आर टी I बद्दल खालीलपैकी कोणते विधान किंवा कोणती विधान बरोबर आहेत? माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच अन्वये सरकारी माहितीसाठी नागरिकांच्या वेळेवर प्रतिसाद देणे सरकार अनिवार्य केले आहे. हा कार्मिक सार्वजनिक तक्रार निवारण वेतन मंत्रालयाच्या अंतर्गत कार्मिक आणि विभागाने सुरू. उत्तर काय बरं? एक किंवा दोन यापैकी फक्त दोन, एक आणि दोन, एक.
तर लक्षात घ्यायचं उत्तर काय आहे? एक आणि दोन दोन्ही बरोबर आहे. भारतातली पहिली पशुगणना कधी केली गेली? दोन हजार एक दोन, एकोणीसशे एकोणीस, दोन हजार सत्तेचाळीस. पहिली पशुगणना. त्याचं उत्तर काय? एकोणावीसशे एकोणावीस ते एकोणावीस या दरम्यान पहिली पशुगणना. खालीलपैकी कोणते राज्य हे सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये सहाय्यक युती पहिले राज्य होते? सबसिडरी अलायन्स. तंजावर, सिंध, हैदराबाद की म्हैसूर? तंजावर, सिंध, हैदराबाद की म्हैसूर? तर याचं उत्तर काय आहे? हैदराबाद हे राज्य पहिलं राज्य ठरलं सहाय्यक युती, सबसिडरी अलायन्स. भारत सरकारच्या खालीलपैकी कोणत्या योजनेअंतर्गत गुरांसाठी पहिली उष्णता निर्देशांक आधारित विमा तयार करण्यात आला? कृषी सुरक्षा विमा योजना, पशु सरल कृषी, प्रधानमंत्री जीवन ज्योती. तर लक्षात घ्या, तर जे उत्तर आहे ते आहे सरल कृषी विमा. सरल कृषी हा काय तर पहिला उष्णांक उष्णता निर्देशांक विमा. पुढे जाऊया. नारळ पाण्यात कोणत्या धातूचे आयन हे कमाल प्रमाणात असतात? लोह, सोडियम, मॅंगनीज. नारळमध्ये ते धातूच्या, त्याचं उत्तर आहे पोटॅशियम या धातूचे आयन हे कमाल प्रमाणात असतात नारळ पाण्यामध्ये. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? राजा सम राजा म्हणाले प्रत्येक शास्त्रानुसार सती ही हत्या आहे. राजा राम मोहन रॉय म्हणाले प्रत्येक शास्त्रानुसार सती ही हत्या आहे. एकोणाविसाव्या शतकात महाराष्ट्रीय समाज हा धार्मिक अंधश्रद्धा, सामाजिक अनाकलन, प्रयत्नवादाने ग्रासलेला होता. हिंदू समाजाच्या निम्न स्तरावरील लोकांना असं म्हटले जात असे. स्त्रियांची सामाजिक परिस्थिती चांगली होती. महाराष्ट्र समाजात सती, बालविवाह काही दुर्गुण प्रचलित होते. त्यातलं चुकीचं उत्तर ओळखायचं आहे सगळ्यांनी. तर ही गोष्ट बरोबरच आहे, प्रत्येक शास्त्रानुसार सती हत्याच आहे राजाराम मोहन रॉय म्हटले होते. त्याचबरोबर महाराष्ट्र समाज हा कसा आहे, धार्मिक अंधश्रद्धा आहे पण एक गोष्ट. तर हिंदू समाजाच्या निम्न स्तरावरील लोकांना म्हटले जायचे.
गोष्ट ही, त्याचं उत्तर काय हे पाहिजे. त्यांची सामाजिक परिस्थिती कशी होती? खराबच होती, चांगली नव्हती. एकोणतीस मार्च दोन हजार बावीस रोजी दुसऱ्या राष्ट्रीय जल पुरस्कारांचा वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. तो कोणत्या श्रेणींमध्ये सादर करण्यात आला होता? नऊ, पंधरा, पाच. कोणत्या श्रेणींमध्ये सादर करण्यात तर काय आहे? अकरा. अकरा श्रेणींमध्ये सादर करण्यात आला. अकरा श्रेणींमध्ये सादर करण्यात आला. सात मार्च दोन हजार बावीस रोजी खालीलपैकी कोणत्या वयोगटात शाळाबाह्य किशोरवयीन मुली पुनर्नोंदणी करण्यासाठी कन्या शिक्षा प्रवेश उत्सव करण्यात आला? सात ते दहा, बारा ते पंधरा, बारा, अकरा ते चार चौदा. कोणत्या वयोगटातल्या शाळाबाह्य मुलांचा कन्या शिक्षा प्रवेश उत्सव सुरू करण्यात आला होता? तर काय, अकरा ते चौदा वर्ष वयोगटातील शाळाबाह्य मुलांना, ते शाळेत जाऊ शकत नाही असे विद्यार्थ्यांना आपण शाळाबाह्य विद्यार्थी. खालीलपैकी कोणत्या एखाद्या भारतीय नागरिकाचा मूल नाही? कोणताही व्यवसाय करण्याचा अधिकार, परदेशातून अधिकार, संघटना किंवा संघ स्थापन करण्याचा अधिकार, त्यात मुक्तपणे व्यवहारण्याचा, त्यापैकी कोणता अधिकार नाही आहे? तर याचं उत्तर काय मित्रांनो? पदवी, परदेशातून पदवी करण्याचा अधिकार. पुढे जाऊया. सत्यशोधक समाजाचे मुख्य उद्दिष्ट काय होते? नैराश्यग्रस्त वर्गाची उन्नती करणे, ब्राह्मणांची उन्नती करणे, मुस्लिमांची उन्नती. तर याचं उत्तर काय पाहिजे की नैराश्यग्रस्त वर्गाची नैराश्यग्रस्त वर्गाची करणे हे काय मेन उद्देश होता सत्यशोधक समाज. भारताच्या ढासळत्या अर्थव्यवस्थेवर मौल्यवान प्रकाश टाकणारे पॉवर्टी अँड ब्रिटिश इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले आहे? दादाभाई नौरोजी, बाळगंगाधर टिळक, चित्तरंजन दास, राजेंद्र. वर काय उत्तर याचं लक्षात घ्यायचं उत्तर. दादाभाई नौरोजी यांनी poverty and un British rule India.
भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात दंडात्मक स्थानबद्धतेअंतर्गत केलेल्या व्यक्ती संरक्षण मंजूर करतो? कलम किंवा अनुच्छेद तेवीस, एकवीस, बावीस. सांगा बरं कुठे? उत्तर काय? अनुच्छेद बावीस. या अनुच्छेद बावीस मध्ये काय दिलेलं आहे? तर अटक संदर्भात संरक्षण बावीस मध्ये दिलेलं. प्रश्न, मार्च दोन हजार तेवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात कोडावा हॉकी महोत्सव आयोजित करण्यात आला? कर्नाटक, तेलंगणा, केरळ, तमिळनाडू. कर्नाटक. तर काय, कर्नाटक राज्यामध्ये कोडावा हॉकी हा महोत्सव आयोजित करण्यात. कोणते भारतीय राज्य हे तेथील अफाट पसरलेल्या उष्णकटिबंधीय काटेरी वनांसाठी आहे? महाराष्ट्र, तमिळनाडू, राजस्थान, झारखंड. महाराष्ट्र, तमिळनाडू, झारखंड. लक्षात घ्या, तर हे उष्णकटिबंधीय काटेरी वने कुठे असतील? ज्या ठिकाणी दुष्काळ आहे त्या ठिकाणी. दुष्काळ कुठे? राजस्थान. उत्तर काय? राजस्थानमध्ये सर्वात जास्त काटेरी वने आहेत. तर अशा प्रकारे आपण प्रश्न तलाठीचे केले. वर्षीच हे प्रश्न आले होते, तेच प्रश्न आपण दरवर्षी घेतो, दर रोज घेत असतो चार वाजता. तर अशाच पद्धतीने सर्वांनी लाईव्ह राहायचं आहे. अजून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. विद्यार्थ्यांपर्यंत याचं नोटिफिकेशन जाण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पण आपल्याला मागच्या वर्षी कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते परीक्षेला त्या संदर्भात आपल्याला एक मार्गदर्शन होईल. हो, आपण इथे.